अरे बापरे, एवढं सगळं काय आणलंय, काय चालू हे सगळं? सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आज आम्ही Black Friday deals काय काय घेतलंय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
Welcome back to my channel. So आज ह्या तिघांना मी आणला हा गेम. सो काय तो गेम आहे तो उघडू. ऑफकोर्स भरपूर जणांना माहिती असेल, पण यांच्यासाठी तर आज मी पहिल्यांदा आणले. त्यांची एक्साइटमेंट बघूया हा गेम उघडायची. Black Friday Black Friday deal चालू आहे, तो भरपूर सारे डीलमध्ये सगळ्या गोष्टी मी विकत घेतल्या. एक एक पार्सल घरी येते. जे जे तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल दाखवायला ते नक्की व्हिडिओमधून दाखवेल. त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So let's open this game.
Wow.
चला open.
Can I open? Can I open?
Yes, आता यांच्या हातात मी हँड ओव्हर केलं.
Wait, let's open it together.
आता हे बघू कसे पण उघडे.
Ready? Whoa!
Wow,
Wait, Mom, wait, stop.
हे बघा, हे फोर्टी टू पीसेस, याच्यामध्ये हंड्रेड पीसेस वाला पण मिळतो.
Let me read it. Yeah, let's open. Whoa. What is it?
So iPad आणि फोन पासून लांब ठेवायचा हा एक सुद्धा ऑप्शन आहे. हे असे Magnetic असतात, ते एकमेकाला चिपकतं.
You know. Oh, it's a big dog.
So असं tower वगैरे बनवू शकतो
We can make towers. Look, like this.
असं. सो इंटरेस्टिंग गेम आहे लहान मुलांसाठी. तुम्हाला अमेझॉन वगैरे वरती पण मिळूनच जाईल.
Come on, let's make a tower, guys. Can I make that? Mm. Oh no.
बघू.
Me. Let's, no, let's make this one. See, look, it's so cool.
Kian show, Kian make, how to make, Kian show me here.
First, let's make it this one. Okay, so we need two of these.
अजून काय काय गोष्टी घेतल्या त्या मी तुम्हाला आता पुढे दाखवते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
This is the door.
Set बघणार भांड्यांचा.
Can I?
So आता भांड्यांचा सेट उघडते मी आणि हे बघा, खूप इच्छा होती मला कधीच स्टेनलेस स्टीलचे भांडे घ्यायची, कारण की नॉनस्टिकचं वापरून आता कंटाळा आला होता आणि ते नॉनस्टिक पण निघतं आणि ते पोटात जातं. ते थोडं मला नेहमी असं गिल्ट वाटायचं की आपण नॉनस्टिकचं ते खातोय, पोटात जातंय मुलांच्या. सो मला हे स्टेनलेस स्टीलचा भांड्यांचा सेट ऑर्डर करायचा होता
Can you like my tower?
आणि हा पण मला Black Friday डीलमध्येच मिळाला. एक्झॅक्ट मला आता प्राईज आठवत नाही आहे, पण मी अपडेट करेल इथे.
Can I use
किती मस्त आहे ना. आणि मला ना याचं खालचं पण थिक हवं होतं, कारण की अमेरिकेतले गॅस जरा वेगळ्या प्रकारचे असतात, तर लवकर बर्न होऊ शकते या भांड्यांमधून. सो हा एक आहे. हे नेक्स्ट. किती मस्त आहे हे भांड्याच्यात भाजी बनवायला आता मज्जा येणार आहे मला.
Look, this is our house.
Wow, खरंच माझा गुड डिसिजन होता मी स्टेनलेसची भांडे घ्यायची डीलमध्ये. चार वेळा विचार करत होती घेऊ का नको घेऊ, पण आता बघून वाटतं की गुड डिसिजन होता. हे मी हा पूर्ण सेट मला मिळाला फिफ्टी एट डॉलर, म्हणजे ऑलमोस्ट साठ डॉलरपर्यंत. आणि हे चहासाठी यूज होईल, कशासाठी पण यूज होऊ शकतो.
Don't break it.
तर छोटासा असा क्यूटसा सेट.
Right, guys?
याच्यात भरपूर मोठे मोठे सेट होते ज्याच्यामध्ये झाकण वगैरे सगळं इन्क्लुडेड होतं.
Look, I have it. I need one more.
पण मला पहिला अनुभव घ्यायचा होता की खरंच एवढे चांगले येतील का, कारण की ऑनलाईन डील होती. ऑनलाईन कसं हात लावून चेक नाही करू शकत. पण खरंच भांडे खूप मस्त आलेत.
Wait, no, no, no. We should do this.
मेसेजवाल्यांवरती मला तर विश्वास आहेच.
Why do you make it house again?
बघ असं असं जर पकडायचं ना, एवढं घट्ट आहे, टाईट आहे असं, म्हणजे की तुटणार नाही आता लवकर.
I like that. Mine looks like.
आणि हे भांडे डिशवॉशरमध्ये पण धुवू शकतो, त्यामुळे अजून बेस्ट.
Look, we made a now look like. Guys, still like.
मुलांसाठी गेम आणला, किचनचे भांडे आणले. आता मी नेक्स्ट सगळ्यात मस्तवाला आणलंय.
Made it.
हा जो एवढा floor आहे जो मी लादी आपण ते मॉपने पुसतो, तर आता मी डायरेक्ट इलेक्ट्रिकवाला आणलंय.
What? What? Look at mine. You like mine, mommy? I'm Didi.
ते म्हणजे
Uh oh.
हे आहे two steam sorry steam mop आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल प्रकारे वापरू शकतो.
That. This is stove.
So I hope me जेवढ्या अपेक्षेने हे घेतलं आणि जेवढी माझी खुशी तोंडावर आहे ती रिअलमध्ये झाले पाहिजे.
It's behind you. I'm Didi, look at mine.
सो हे पण उघडते.
Mommy.
हां,
Hey.
नाही म्हणता म्हणता ब्लॅक फ्रायडेला भरपूर शॉपिंग होते by the way.
Whoa. We did it. Wait, let's make a new one. Yeah.
Finally
Oh, right there. Right there, right there. No, no, no. Sorry. I thought, oh, found it. Let's put it over here. Now we need the
मग जवळ ना. हे बघा गाईस, कशी वाफ निघते गरम आणि गरम याच्याने पुसलं जातंय. तुम्हाला घेऊ
नको मला.
गाईज? मला असं वाटलं की मी आत्ताच दाखवते तुम्हाला की ते कसं वर्क होतं आणि मी पण एक्सायटेड होती बघायला. तर मी ते पाणी वगैरे टाकलं आणि मशीन चालू करून बघितलं आणि इतकं भारी वाटते. मी डिसअपॉइंट तर नाही होणार असं मला वाटते आता, कारण की मला वाटत होतं एवढा वेळ काय माहिती ऑनलाईन सगळं घेतलंय तर कसं निघेल. सो अजून दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून. डिफरन्स बघा आता समजा,
लगेच सुकतंय ते.
आणि लगेच ड्राय पण होतंय. हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका. अजून भरपूर डील्स मी ऑर्डर केलेले आहेत आणि त्याच्यातलं जे पण मला इंटरेस्टिंग वाटेल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. सो त्या अगोदर आपल्या चॅनलला असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Bye bye, see you in next video.